ऐन पावसाळ्यात अक्कलकोट तसंच दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध भागात टँकरद्वारे सुरू असलेल्या जलस्रोताची पाहणी करून उपजिल्हाधिकारी AMRUT NATEKAR यांनी आढावा घेतला.
अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात ऐन पावसाळ्यात देखील टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. दोन महिने उलटू गे दोन महिने उलटून गेल्यानंतरही अद्यापही मोठा पाऊस न आल्यानं सध्या तलाव विहिरी कोरड्या आहेत. यामुळं सध्या अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे आणि जेऊर या दोन गावांमध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. तसंच दक्षिण सोलापूर तालुक्यातील बंकलगी, कणबस, इंगळगी या गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. या संदर्भात उपजिल्हाधिकारी AMRUT NATEKAR यांच्या मार्गदर्शनाखालील टीमनं प्रत्यक्ष जलस्रोतांची पाहणी करून आढावा घेतला. या प्रसंगी अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर, दक्षिणचे तहसीलदार किरण जमदाडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, सुनील कटकधोंड, पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता जयवंत जाधव, उपकार्यकारी अभियंता राठोड यांचा सहभाग होता. परतीच्या पावसाचा अंदाज पाहून टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरूच राहील असं उपजिल्हाधिकारी AMRUT NATEKAR यांनी ग्रामस्थांना आश्वासित केलं. या प्रसंगी उपसरपंच लक्ष्मण वाघमारे, माजी सरपंच सुरेश अर्जुन, चेअरमन रविकांत बगले, माजी उपसरपंच नागनाथ पाटील, ग्रामपंचायत सदस्य बाबूशाह जगताप, ग्रामविकास अधिकारी बसवराज झुंजा, तलाठी अनिल भोसले, महादेव घोडके, लक्ष्मण वाघमारे, सिद्धाराम पुजारी उपस्थित होते.